गेल्या 2 ते अडीच महिन्यापासून मिरज पूर्व भागामध्ये आपण जसं की बघतोय की महाराष्ट्रात सगळ्यात जर कमी पाऊस पडला असेल तर मिरजेमध्ये पडला आहे. त्या गोष्टीसाठी आम्ही कित्येक कलेक्टर साहेबांना भेटून किंवा पाटबंधारे खात्याच्या अधिकाऱ्यांना भेटून किंवा स्टेटच्या जीवने साहेबांपर्यंत जाऊन आम्ही कुठेतरी शेतकऱ्यांना टंचाई निधीतून पाणी मिळावं यासाठी मागणी करत आलो. या मागणीसाठी आम्हाला सांगली जिल्ह्यातले 5 आमदार जे आहेत आपले महाविकास आघाडीचे, विक्रमदादा सावंत असतील, जयंत पाटील साहेब असतील, परत सुमन वहिनी असतील, तसेच बाळासाहेब कदम असतील, तसेच मानसिंग नाईक असतील, या सर्वांचे बहुंचे आम्हाला मोलाचे सहकार्य मिळाले. तसेच मनोजबाबा शिंदे असतील, तसेच विशालदादा पाटील असतील, तसेच अजितराव घोरपडे सरकार असतील, तसेच जयश्री वहिनी असतील, आम्हाला या नेत्यांचे सुद्धा पाठिंबा ह्या आंदोलनाला आम्हाला मिळाला. परंतु 2.5 ते 3 महिने झाला आम्ही या गोष्टीला संघर्ष करतोय. पाटबंधारा खात्याचे जे अधिकारी आहेत हे गेंड्याच्या कातडीचे आहेत, आपल्याला या सगळ्यांमधून दिसून आलेले आहे. गेंड्याचे कातडीचे म्हणजे का मी म्हटलं हा शब्द, कारण की 2.5 महिन्यापूर्वी मी पालकमंत्र्यांच्या विरोधात एक स्टेटमेंट केलं होतं की पालकमंत्री साहेबांचा जो एक पाहुणा आहे साळे म्हणून, तो उपअभियंता आहे आणि अभियंता जाधव आहे. तर या सगळ्यांच्या संगनमताने हा सगळा भ्रष्टाचार पाटबंधारा खात्याचा झाला. तर हा कसा झाला होता की गेल्या 2.5 महिन्यापासून ह्यांनी जे 6 महिन्यापूर्वी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की म्हैसाळ योजना जी आहे त्या टप्प्यामध्ये 5 टप्प्यामध्ये साधारणपणे 115 मोटरी आहेत. तर 6 महिन्यापूर्वी 47 कोटीचा निधी या मेंटेनन्ससाठी दिला, परंतु 47 कोटीच्या निधीमध्ये ह्यांनी वॉल दुरुस्ती करायचे होते, ह्यांनी शाफ्ट दुरुस्ती करायचे होते, ह्यांनी मोटरी दुरुस्त करायचे होते आणि पंप दुरुस्त करायचे होते. परंतु आपल्याला एक दिसून आलेलं आहे की 6 महिन्यापूर्वी जेवढे पंप आणि मोटरी चालू असायला पाहिजे होत्या तेवढ्या सुद्धा 6 महिन्यानंतर 47 कोटी खर्च केल्यानंतर अजून सुद्धा काहीही रिपेरी झालेली नाही. वर्कमॅनशिप जी आहे, गुणवत्ता जो आहे या गोष्टींचा पूर्णपणे शून्य झालेला आहे. त्यामध्ये आपल्याला दिसून येते की बनावटी बिलं सुद्धा 48 लाख रुपयाची, मागील मी व्हिडिओमध्ये दाखवलं तुम्हाला की बनावटी बिलं सुद्धा अधिकाऱ्यांनी कशा पद्धतीने सह्या केल्या आणि पैसे खाल्ले हे आपल्याला दिसून आलेलं आहे. परंतु त्यांच्याच हाताने झालेले या 6 महिन्यातील जे ओव्हरफ्लो आहेत, आज सांगली जिल्ह्याला फक्त 28 TMC पाणी जे आहे हे राखीव राहिलेलं आहे, फक्त 28 TMC आणि 0.3 TMC पाणी या 6 ओव्हरफ्लोमध्ये या जाधव आणि साळेच्या गचाळ कारभारामुळे टप्प्यावरच्या यांनी पूर्ण चुरडा केलेला आहे. खासदार साहेबांनी गेल्या 15 दिवसापासून एक पाठपुरवठ्याचा झपाटा लावलेला आहे, परंतु टप्प्याला त्यांनी ज्यावेळी व्हिजिट केल्या त्यांनी आदेश दिले की बाबा इथं 30 पंप चालू करा, इथं 25 करा, परंतु खासदार साहेबांच्या सुद्धा या कुठल्याही शब्दांना दाद न देता अधिकाऱ्यांना आपल्याला दिसलेलं आहे की हे निष्क्रियता पूर्णपणे या अधिकाऱ्यांचा गचाळ कारभार आणि भ्रष्टाचार जो आहे पालकमंत्र्यां साहेबांच्या माध्यमातून हा आपल्याला कुठं ना कुठं तरी ह्या आज जिल्ह्याला भोगायला लागतो आहे. कारण की आज एक एक गावं अशी आहेत जी पाण्यापासून वंचित झालेली आहेत, म्हणजे एक एक महिना त्यांना पिण्याचं पाणी नाही आहे. त्याच ठिकाणी लाखो करोडो लिटर पाणी ओव्हरफ्लोच्या माध्यमातून वाया चाललेलं आहे. हे फक्त आणि फक्त हे पालकमंत्री आणि त्यांचे बगलबच्चे आणि हे पाहुणे सांभाळण्यासाठी. आणि भ्रष्टाचार तर एवढ्या मोठ्या प्रमाणात सगळीकडे झालेला आहे या पाटबंधारा खात्यामध्ये. याला सर्वस्व जबाबदार जे आहेत हे जाधव साहेब, जे की मेन अधिकारी आहेत, रिटायर झालेले गायकवाड सुद्धा जे आता कोल्हापूरला असतील किंवा साळे असतील, हे सगळ्यांच्या संगनमतामुळं हा भ्रष्टाचार झाला. परंतु सोसायला लागते हे कोणाला? फक्त आणि फक्त मिरज पूर्व भागातल्या जनतेला आणि जिल्ह्यातले जे शेतकरी वर्ग आहे, पैसे भरून सुद्धा कोणालाही अजून पाण्याचा कुठंही माध्यम नाही मिळाला. तर असंच जर चालू राहिलं असेल तर आम्ही आता आमची आंदोलनं 2.5-3 महिन्यापासून सर्व कलेक्टर साहेब असतील, सगळ्यांना पाटबंधारे अधिकारी सगळ्यांना हे करून मिळलं. परंतु काय होतं, पाणी हे मूलभूत गरज आहे, पाणी म्हणजे जीवन आहे. जर जीवन जगण्याच्या गोष्टीमध्ये जर असे गेंड्याच्या कातडीचे अधिकारी आणि अशा पद्धतीचा निष्क्रिय पालकमंत्री जर शेतकऱ्यांच्या आणि सर्वसामान्य जनतेच्या मध्ये येत असतील तर तुम्हाला सुद्धा माहिती आहे की राग जो आहे, एक आक्रोश जो आहे हा खूप मोठ्या प्रमाणात निर्माण होणार आहे. त्याचंच उदाहरण उद्यापासून आम्ही सलग प्रत्येक टप्प्यावरती म्हैसाळ योजनेच्या सलगरे असेल, आरग असेल, बेडग असेल, म्हैसाळ असेल किंवा नरवाड असेल, आम्ही तिथं संघर्षाच्या रूपाने लाक्षणिक उपोषण आम्ही करत आहोत. आपल्याला जसं की माहिती आहे, जतमध्ये आज अशी परिस्थिती आहे, तिथले सरपंच असतील, आमदार असतील, रक्त घ्या, महाराज सुद्धा मठातनं बाहेर येऊन म्हणतात की रक्त घ्या आमचं, खरं आम्हाला पाणी द्या. अशी परिस्थिती असताना सुद्धा आपल्याला कुठंतरी म्हणजे एक आपलंच फार गंभीर बाब असताना सुद्धा आपल्याच नशिबात गळ्यात पडलेला जो धोंडा आहे पालकमंत्र्याच्या स्वरूपात, म्हणजे एवढं दुर्भाग्य आपलं आहे की आपल्याला असा अशिक्षित, अकार्यक्षमता, असंवेदनशील जो पालकमंत्री मिळालेला आहे तो देव ना करो परत, देव ना करो परत कुठल्याही जिल्ह्याला मिळावा असं मला वाटतं. ते सोडून जयंत पाटील ज्यावेळी जतचे 65 गावातली लोकं जी होती ही स्थलांतर होऊन पाणी नाही म्हणून कर्नाटकात जाणार होती, परंतु कर्नाटक जाण्यापासून जयंत पाटील साहेबांनी त्यांना रोखून पाण्याचा सोय करून दिलं. म्हैसाळ योजनेमध्ये असेल किंवा जयंत पाटील साहेबांच्या विचारांमुळं कर्नाटकाला जाणारी लोकं जी आहेत कुठंतरी 65 गावची ती थांबली आणि या योजनेसाठी आपल्याला दिसून आलेलं आहे की चांगल्या पद्धतीने जर ॲडमिनिस्ट्रेशन असेल, त्यांचं इम्प्लिमेंटेशन जयंत पाटील साहेबांना केलं म्हणून साहेबांच्या माध्यमातून आपल्याला हे सगळ्या गोष्टी दिसतात. परंतु जर एखादा अडाणी माणूस जो आहे सत्तेवरती बसला तर त्याचे उपभोग जनतेलाच फेडावे लागतात, जे की आपल्याला मिरज पूर्व भागात आता दिसतात आणि जिल्ह्याभरात सुद्धा ह्याचा राग आणि आक्रोश उमटलेला आहे. 5 आमदारांचे आणि सर्व जे अध्यक्ष आहेत, कारखानदार आहेत, त्यांचा पाठिंबा असून सुद्धा दखल घेतली जात नाही. म्हणजे कुंभकर्णाच्या झोपे गेलेले किंवा झोपेतला आव आणणारे हे जे पालकमंत्री आहेत हे पूर्णपणे निष्क्रिय आपल्याला यातून दिसून येतं. तर मी उद्यापासून आमचे सर्व शेतकरी बांधव असतील किंवा सर्व समाजातले बांधव असतील, सर्व ज्यांना पाणी मिळालं नाही ती बांधव असतील, सर्व संघटना असतील, महाविकास आघाडीतला एक एक घटक जो आहे हा पूर्णपणे उद्यापासून आमच्या आंदोलना सहकार्य तिथं राबणार आहे. आणि हा जो जनाक्रोश आहे येणाऱ्या कालावधीमध्ये जर पाण्याचा प्रश्न मूलभूत आहे हा जर मिळाला नाही आणि त्या भ्रष्ट नालायक अधिकाऱ्यांवरती जर त्वरित कारवाई झाली नाही तर आम्ही ह्याच्या पुढे सुद्धा संघर्षाची अशीच यात्रा पुढे चालू ठेवणार आहे, हेच मी तुम्हाला सांगू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आंदोलनाची सुरुवात कुठून होणार आहे आणि कधी होणार आहे?
आंदोलनाची सुरुवात प्रथमतः उद्या सलगरेमध्ये होईल पहिल्या टप्प्यावर, त्यानंतर आरगला होईल दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी बेडगला होईल, मग म्हैसाळला होईल आणि नरवाडला होईल. त्यानंतर सुद्धा या अधिकाऱ्यांवरती, नालायक आणि गेंड्याच्या कातडीच्या झोपलेल्या अधिकाऱ्यांवरती जर ह्या कार्यक्षम नसलेल्या पालकमंत्र्यांनी कोणतीही प्रकारची कारवाई नाही केली, आपले पाहुणे आणि बगलबच्चेच वाचवायचा प्रयत्न केला, हिटलरशाही दाखवायचा त्यांनी जे ठेवलेलं आहे त्यांना काही समजतच नाही, त्यामुळे काय वाटेल ते करतात, त्यांना कोणत्याही प्रकारचा अभ्यास नाही असं मला दिसून येतं. कुठेतरी खासदार साहेब येतात, प्रयत्न करतात, परंतु ही अधिकारी जी आहेत ही दाद लागून देत नाही आहेत हे पण दिसून येतंय. त्यामुळं आम्ही मागच्या व्हिडिओत आवाहन केलं होतं की बीजेपी सरकारला की कुठला तरी एक चांगला हुशार कर्तृत्ववान पालकमंत्री आम्हाला द्यावं, ॲटलिस्ट पाणी पिण्याच्या गोष्टी ज्या मूलभूत गरजा आहेत, म्हणजे मोठे मोठे तुम्ही जे म्हणताय एवढे कोटी खर्च केले, साहेब पाणी पासून मिरज पूर्व भाग वंचित आहे आणि मोठ्या गप्पा कशाला तुम्हाला आम्हाला तुमच्या ऐकायचे.